सीटबेल्ट लावा, हेल्मेट घाला, वाहतुकीचे नियम पाळा, आपल्या पोलीस बहिणींना एवढीच ओवाळणी घाला. राखी पौर्णिमेनिमित्त कराड पोलिसांचा अनोखा उपक्रम, वाहन चालकांना केले रक्षाबंधन. राखी पौर्णिमेच्या निमित्ताने कराड पोलीस ठाण्यातील महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी महामार्गावरून वाहतूक करणाऱ्या ट्रक चालक, ST चालक, ट्रॅव्हल्स तसेच रिक्षा चालक, दुचाकीस्वार यांना राख्या बांधल्या. यावेळी सीटबेल्ट लावा, हेल्मेट घाला, वाहतुकीचे नियम पाळा, एवढीच ओवाळणी राखी पौर्णिमेनिमित्त आम्हाला घाला अशी अनोखी ओवाळणी मागितली. याबरोबरच कराड शहरातील युनिक उड्डाणपुलाचे काम करणारे मजूर, कामगार यांनाही महिला पोलिसांच्या वतीने राख्या बांधण्यात आल्या. याबरोबरच आशा किरण वसतिगृह येथील आश्रित महिला यांच्यामार्फत वाहतूक नियंत्रण शाखेचे अधिकारी व अंमलदार यांना राख्या बांधण्यात आल्या. यावेळी त्यांना केळी व लाडूचे वाटप करून रक्षाबंधन साजरे करण्यात आले. सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक DYSP Amol Thakur यांच्या मार्गदर्शनाखाली कराड वाहतूक शाखेच्या वतीने हा अनोखा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात कराड शहर वाहतूक शाखेचे सर्व पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.